नमस्कार इंडिया, माझं नाव Pawan, A W P fighter आहे. आपण पुण्यामध्ये एक नवीन असा छान शानदार रिझल्ट घेऊन आलोय. तो म्हणजे आहे म्हणजे लहान मुलाला बोलता येत नव्हता आधी. कमीत कमी दहा वर्ष झालं त्याला का नाही कसलंही का नाही तोंडातून वाचा नव्हती. आज त्यांच्या आईबापाकडून ऐकूया की त्यांना आज आपल्या प्रोडक्ट मार्फत काय रिझल्ट लागलेला आहे. तुमचं नाव सांगा.
राजू गड.
ओके, काय प्रॉब्लेम होता तुमच्या लेकराला?
बोलत नव्हता.
बरं, किती वर्ष झालं?
दहा एक वर्ष झाले.
कुठं कुठं खर्च केलाय तुम्ही?
भारती हॉस्पिटलला.
बरं, आतापर्यंत काही रिझल्ट लागला बाहेरचे प्रोडक्ट वापरून?
नाही.
बरं, तुम्ही कधीपासून घेताय हे हे प्रोडक्ट?
हा, हे प्रोडक्ट दीड महिन्यापासून.
बरं, आता दीड महिन्यापासून तुम्ही खुश आहे?
हा.
काय फरक वाटतोय तुम्हाला?
थोडा वाटतोय फरक आम्हाला.
बरं, म्हणजे मुलगा बोलायला लागलाय आता.
हा, लागलाय तसा.
आपण त्याच्याच तोंडातून ऐकूया की यार खरंच बोलतोय का नाही ते.
हा, बोलतोय.
हे कोण आहेत रे बाळा? आणि हे कोण आहे? मी कोण आहे? हा, म्हणजे आज एक गोडी एवढी गोष्ट आनंदाची आहे की यार की जो मुलगा दहा वर्ष कसलाही तोंडातून एक शब्द निघत नव्हता, आज त्याच्या तोंडातून जर आपल्या मार्फत आपल्या प्रोडक्ट मार्फत जर का नाही काही वाचा जर निघत असतील तर हे शक्य झालंय संजीव सरांमुळं. आज त्यांना जर का नाही मार्केटमध्ये काही लोकांना जर हा प्रॉब्लेम असेल तर त्यांना जर काय सांगाल तुम्ही?
आम्ही सांगलं असं असं आहे, ते त्यांनी विकतात औषधं. आमचं बाळ बोलत नव्हतं दहा वर्षे, ते आता लागलंय थोडं थोडं बोलायला. मग सांगू आम्ही तुम्हाला असं.
नक्कीच, तर नक्कीच तुम्हालाही कोणाला प्रॉब्लेम असेल तर नक्कीच एकदा कॉन्टॅक्ट करा. Thank you.